हाय, नमस्कार सगळ्या भावा बहिणींना. बारामतीत हाय, बारामती.
किती? 1 किलो किती केलं?
2 किलो करा ना एकत्र.
आणखी
चालली आजीकड, जरा भेटून यावं म्हणलं, लई झालं भेटायलाच नाही गेली. खायला घेते त्यांना सफरचंद. सफरचंद, केळी.
नका टाकू,
चटणी नसते ती.
अहो, पण अशी टाका ना.
नाही, पण तुम्हाला फक्त कापून दाखवतो, माझी ते तुम्हाला गाव काढा. डाग असतो तुम्हाला, काय सांगा?
असू द्या, पण तुम्ही टाकू नका.
चांगलीच टाकली.
नका टाकू,
तुम्हाला दाखवले दादा.
अरे दाखवलं नको ते, आतलं काळे निघते
लय असतंय.
काळे निघते.
बिस्किटचा पुडा कितीला आहे तो?
वीस वाला आहे, 25 वाला आहे, 10 वाला आहे.
थोडं आहे की तिथं? बेकरी नाही.
घेतलं.
आज्यांना घेतलं खायला भाऊ बहीण. हा? ठीक आहे मी. आज्यांना घेतलं खायला. लईंदी झालं भेटाय आलेली. चला म्हणलं भेटून यावं. तरी पण उशीर झालाय बरं का. योगीकडे जायचंय ना, तसं तर घरी जायचं नियोजन होतं, पण बघू आता. आता लय उशीर झाला. बारामतीत आहे, बारामती. योगी पुढं मी माग, योगी पुढं मी माग. चिमटून बसल.
तू जरी बसला ना, केळी तिथं अडकव. म्हणजे तर मी दुसरं सामान घेतलेलं अडकव घ्या. चिकन तिकीट बसणार नाही, सामान टाकलं नाही.
बर, तुझ्या मनात काय बोलू मग आता?
फुगली ही खाऊन चायनीज.
काय एवढं होतं वय गम्याला भरतावा फुगायला? बघितलं तर एवढं एवढं.
तुझ्या बघितलं का? बरोबर हे घ्यायचं.
चला भावा बहिणीनं, निघाली आता. येते जरा आज्यांना भेटून.
शिवटो मधली घेते जरा आज्यांना काहीतरी खायला. काय काय आहे हो? केवढ्याला ही पाकिट? आणि हे पार्लेजी बिस्किट 10वाला या बरं, 5 पुढं दे. फरसाणाच कितीला आहे? ही ब्रेड असं योगी गेली पुढं. आलोय भाऊ बहिणीनं आजीच्या घरी. आणि ती काय झालं, आजी म्हणजे एक आजी गेली कुठं कामाला आणि एक आजी होती घरी. गेली योगी आणि ती नंबर आणायला आणि त्याच्यात लय मोठा प्रॉब्लेम झाला भाऊ बहिणींना. तुम्हाला घरी गेल्यावर सांगनच मी काय सांगायचं. लय मोठा म्हणजे लय मोठा झाला यावं. आज शनी अमावस्या होती, मला माहितीच नाही भावा बहिणींनो आज शनी अमावस्या आहे म्हणून. आज शनी अमावस्या आहे म्हणून माहितीच नाही. ही काय लय ह्याच्यात म्हणजे आलो आम्ही. काय म्हणतात म्हणजे आता मी इथं राहत होती पहिले, पहिली राहिलेली आहे मी इथं. काय म्हणतात आपली पिया आहे ना, पिया 11 महिन्याची होती ना तेव्हा इथं राहिलेली आहे मी. 10-11 महिन्याची पिया होती तेव्हा. आता लय अडचण झाली इथं. पहिलं म्हणजे राहायसारखं होतं, बरं होतं जरा, आता नाही. आता लय अडचण झाली हो का इथं. म्हणजे असं कसं आहे माहिती आहे, मी नाही येत इकडं. मी आता उगं दवाखान्यात आलती म्हणून आली या, नाही तर नाही येत जास्त इकडं. म्हणलं चला लय दिवस झालं आजीला पण भेटलेली नाही. काय पाणी पिली, खायला आणलं तिथं सफरचंद हे आणले ते.
केळं, सफरचंद, बिस्किटाचं पुडं आपलं आणलंय. बसली, पाणी पिली, आजी लागली रडायला. तर लय दिवस झालं मुका घेऊन लागली रडायला. मस्त आता तिच्या समोर आपल्या बी डोळ्यात पाणी येतंय, पण मी कंट्रोल करते भाऊ बहिणींना. <laughs> गेली तिकडं. मस्त मला पण लय डोळ्यात पाणी येत होतं, पण कंट्रोल केलं, म्हणलं नको. आणि त्याच्यात विषय असा झालाय की आता परत अजून लांब जायचंय, इथं तर काय आपण मुक्कामाला राहणार नाही, घरी जायचंय. तर उशीर आता म्हणजे उशीर पण झालेलाच आहे बरं का. आणि त्याच्याबरोबर माझ्या बरोबर आहे ना येताना झाला अपघात. काय सांगायचं तुम्हाला, आहे ते बरं आहे. घरी गेल्या मी योगीच्या घरी. आता सध्या तर माझी अशी स्थिती आहे की मला म्हणजे असं बसू पण वाट नाही, पण आता आजीला नाही सांगत, कारण की म्हाताऱ्या माणसाला तवाच लगेच धक्का बसतो. त्याच्यामुळं मी आजीला नाही सांगत. तिला जर सांगितलं तर अजून ती जास्त आहे ना, म्हणजे तिला धक्का बसायचा. म्हाताऱ्या माणसाचं काळीज म्हणजे कसं हलकं असतं बारक्या लेकरावाने. तुम्हाला घरी गेल्यावरच आता मी दाखवन भावा बहिणींना. म्हाताऱ्या लागली रडायला, मुका घेते. आईची आई आहे, माझ्या आईची आई. लई झालं मी आलीच नाही इकडं, मी येतच नाही. जशी मी इथून गेली ना, इथं राहत होती मी, एक वर्षभर राहिलेली इथं. तुमचा दाजी जात होता इथं बारामतीत हमालीचंच काम करायला मार्केटला, आणि मी इथंच राहत होती बघा, इथं ह्या घराच्या समोर तिकडं. आणि आज आमुष्याचं हो का माझ्या बरोबर चांगला मोठा म्हणजे हा अपघात घडलाय. काय सांगायचंय मला, आमुष्या होती म्हणून माहिती नव्हतं ना, नव्हतं, नाही तर मी घरच सोडलं नसतं. मी बघितलंच नाही कॅलेंडरात. मला काय होतं, आमुष्या पुन्हा जरा त्रासदायकच जाते बघा, तकलीफ होती जास्त. तरी मी म्हणते मला असं का होतंय, असं का होतंय एवढं. गाडी तुम्हाला सांगती मनाने चालू होऊन गाडी अशी ही झाली. इतक्या दिवसात आजीला भेटाय आली आणि मला, मी तुम्हाला सांगते पडली, मला एवढं माझं सुजलंय, म्हणजे ही पाय सुजलाय. एक दुखणं बरं कराय आली तर दुसरं दुखणं वाढून ठेवलंय मला. काय सांगायचं, हाय ते बरं. एवढ्या आनंदात निघाली होती बारामतीतून.
कितीतरी आनंदाने निघाली होती आजीकडे जायचं लय दिवसांनी म्हणून. ती रडती, आजी रडती. एक आजी नाही, एक हाय आईची आई हाय, आईची मावशी नाही इथं. माझ्या आईची आई हाय. वय झालं आता भाऊ बहिणींनो, म्हातारपणात बी लय अवघड असतं नाही का. रडायला लागली हे आजी बघून. आज शनी अमावस्या ही मला माहितीच नाही, मी कॅलेंडर बघितलंच नाही भाऊ बहिणींनो. ती तसंच होतं काय, मी आहे ना कॅलेंडर माझ्या गणगणित असते दुखण्याच्या पायात कुठं काय मी आहे ना, म्हणजे माझं दुखत असतं ना हे, त्याच्यामुळे मी कॅलेंडर हे काही जास्त बघत नाही. आणि कॅलेंडर म्हणजे बघत नाही, माझ्या डोक्यात माझाच येडा असतो सारखा गण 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 गण. कशाला कोण कॅलेंडर आणि तीन बघतंय, आणि असं होईल म्हणून कुणाला माहिती. आता कवाशिक येते ह्या काय ना. लय चित्त किती पडल्यावर झाली मी. जाऊ आपण घरी, आज शनी आमुषी आहे. माहिती नव्हतं शनी आमुषी आहे म्हणून.
कोण म्हणलं?
कमेंट आली मला म्हणून माहिती पडलंय. तरी म्हणलं ह्यो अपघात जी घडायचं कारण माझ्या बरोबर काय.
तुला मी म्हणलं नाही काहीतरी.
म्हणून आहे ना येरवाळे आपलं.
चला घे मग, चला. आली मी तिला बोलून.
शेणाचा तर.
परतच्या बारानं 15 दिवसानं यायचे तेव्हा येईल मग परत यायला.
मला तुला माहित आहे ना, मी आज सांगितलं नव्हतं का तुला, मला असं आमुषा पुनवरा मी घराच्या बाहेर, आणि मी आज बघितलं नाही कॅलेंडर, नाही तर मी आज घरच सोडलं नसतं.
मग तू बघत तर नाही ना मग.
मनाने मनाने गाडी चालू होती म्हणजे काय जोक आहे बाई.
हे गडबड कुठलं नाही ग, सगळ्या गोष्टी सगळ्या बघून हे केल्या म्हणजे तुला सांगते नाही होत. सगळ्या सगळ्या संग सगळ्या गोष्टी होत नाहीत ना.
हे काय म्हातारी रडती, आजी म्हणती रडती या.
होत ते. कोण?
आई म्हातारी ऐका येत नाही तिला, आली की लागली गळ्यात पडून रडायला. येत नाही म्हणती, येत नाही.
माझ्या आईची आई हाय. हाय का नाही शेम टू शेम? लय येत नाही तर भेटायला, त्याच्यामुळे तिला जीवाला वाईट वाटतंय. शेवट म्हाताऱ्या माणसाचं कसं असतं, हे असा आधार आता जवळ असतं तर मसा आलो असतो, पण आता मी दिल्लीच्या केलीला कवा यायची तिथनं इकडं.
बर चल चल, यायचं असलं तर पडत नाही.
ना.
योगीच्या तिकडं येतानी
हम्म. घरी, माझ्या घरी.
होय.
हम्म.
नव आता इकडं जाणार आहे का?
कुठं?
आईकड.
आईकड नाही जाणार.
फोन करत नाही, काय नाही.
कोण, मी?
मग
आता काय सांगू तुला.
कसं कळायचं मी मेल्या बिल्याली कसं कळायचं?
काय नाही, सगळी मरायलाच आले ती.
हा?
चिंता नाही करायची, सगळी जायलाच आले ती.
नाही नाही, तुला कसं कळायचं?
मला कसं कळायचं?
हा?
मला कळणार नाही असं होईल का?
हा? फोन केला तरी उचलत नाही.
अग तुमचं जीवन म्हणजे तुम्ही तरी जास्त दिवस बघितल्यात, आमच्या सारख्यांचं तर म्हणजे आजकालचं तर तरुण पिढीचं काय खरं नाही. 100 वर्ष गाठाय आली. तर चला भाऊ बहिणीनो, घ्या सगळ्यांनी आपापली काळजी.
नका.
भेटू पुढच्या व्हिडिओ मध्ये. Bye bye.
येईल येईल, थोड्यासाठी नका ग गाठ घेऊन जा. त्या दिवशी बी आल का आली उभ्या उभ्याच आलती की.
आलती होय. लेक तुझी?
हा?
लेक
आपली
तुझी लेक आली होती होय?
होच की, नवरा बायको आली ते.
मग मग.